नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात? Rashmicha Tadka या चॅनेलवर तुमचे खूप मनापासून स्वागत. मागे मी मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मोड आलेल्या मेथीचा मसाले भात दाखवला होता आणि तो तुम्हाला खूप आवडला. आणि एक तेजस दादा कोण आहेत त्यांनी कमेंट केली होती की मी दुसऱ्या दिवशी मसाले भात केला, खूप छान लागला. त्यांनी गाव काय मला सांगितलं नाही, पण तेजस दादा तुमचे खूप आभार. मैत्रिणींनो, आज आपण हिरव्या वाटणातली झणझणीत अशी हरीभरी मटकी बघूया. मटकीचे दोन प्रकार असतात, एक जाड मटकी आणि बारीक मटकी. मी नेहमी बारीक मटकी घेत असते. चवीला पण ही सुंदर असते आणि ह्याची usal, काय misal केली, रस्सा भाजी केली, खूप छान लागते. मग मी ही 2 वाट्या मटकी रात्री भिजत टाकली. सकाळी 2-3 पाण्याने स्वच्छ धुतली आणि असे रेवळून खाली खडे ठेवले. खाली खडे बघायचे आपण, रेवळून घ्यायची आणि चाळणीत निथळायची. नंतर त्याला झाकण ठेवून कपड्यात बांधून मोड आणायला ठेवायची. तेव्हा ही मटकी माझी इतकी सुंदर झाली ना, इतके मोड छान आलेत, सुंदर मोड आलेत. आणि घरी मटकी केलेली अगदी भरपूर होती, खूप छान मोड आले. तर आपण आता मटकीची आमटी करूया. हरीभरी मटकी करण्यासाठी आपण आता वाटण करून घेऊ. आपल्याला लाल तिखट टाकायचं नाही, सगळं हिरवं. मग ह्या मिरच्या मी 4-5 घेतल्या, लसूण घेतलाय. लसूण माझ्याकडे खूप मोठा आहे ना, मी बारीक चिरून घेतला, आता तोही टाकते. हे थोडं खोबरं, हे ढोबळी मिरची आणि कोथिंबीर. हे वाटण आपण बारीक वाटून घ्यायचं. मी आता भांड तापत ठेवलंय, तेल टाकते आता. ही आमटी इतकी हिरवीगार छान लागते, तुम्ही ही कशाशी खाऊ शकता, तुम्ही misal म्हणूनही वापरू शकता. तेल तापलं, मोहरी घालायची. एक अर्धा चमचा हिंग टाकायचा. हिंग टाकला, हा कांदा मी बारीक चिरलाय तो घालूया. आणि कांदा चांगला लाल होईपर्यंत परतून घ्यायचं. ह्या मटकीचा रस्सा तुम्ही फुलक्याशी, भाकरीशी, नाही तर गरम गरम भात आणि हा हिरवा रस्सा मटकीचा खूप छान लागतो. करून बघा तुम्ही. कांदा लाल झाला, आता आपण हे हिरवं वाटण टाकायचं. आता हे वाटण पूर्ण चांगलं परतून घ्यायचं. खोबरं, लसूण त्याचा कच्चा वास पूर्ण घालवायचा. आपण लाल तिखट टाकून misal करतो, त्यापेक्षा कधीतरी अशी हिरवी misal चांगलं जायचं. रस्सा घ्यायचा, matki घ्यायची आणि फरसाणा टाकायचा. हिरवी misal खूप छान लागते. माझ्या दोन्ही मुलांना वरद विनायकला हिरवी misal म्हटलं की खूपच आवडते. मग ते ब्रेड आणि misal असे खातात. वाटण अगदी परतून होतच आले. किचनमध्ये इतका सुगंध सुटलाय ना, लसूण, कोथिंबीर, खूप छान. तुम्ही एकदा हे करून बघा. लाल आपण मसाल्याचं करतो, काळ्या मसाल्याचं करतो, पण हिरव्या मसाल्याची matki करून बघा. मला कमेंट करा. नवीन असला तर सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. मला वाटण परतायला 5 मिनिटं लागली. चांगलं वाटण मात्र परतून घ्यायचं, कच्चं ठेवायचं नाही. आणि एक टीप म्हणजे गार पाणी घालायचं नाही, हे उकळतं पाणी घालायचं. आपल्याला किती रस्सा हवाय, कसा हवाय त्या प्रमाणात हे पाणी घालायचं. गार पाणी कधी घालू नका matki. आणि डायरेक्ट matki टाकायची नाही, मटकीचे मोड मोडतात. आता ही उकळी फुटली की matki टाकायची. आपण पाणी घातले, त्याला उकळी फुटली. आता matki घालायची. matki परतून घ्यायची नाही, नाहीतर पूर्ण त्याची साल निघती आणि मोडही मोडतात. आता असे छान राहतात. मैत्रिणींनो, तुम्ही हे करून बघा आणि मला कमेंट करा. matki टाकली, आता मी हे झाकण ठेवते, 5 मिनिटं शिजून द्यायची चांगली. आता मी झाकण उघडते. वा, काय कलर आलाय सुंदर, हरी भरी matki सुंदर झाली.
अशा प्रकारे आपली हिरव्या वाटणातली मोड आलेली मटकी झणझणीत आणि चटकदार इतकी सुंदर झालेली आहे, तुम्हाला आवडेल. तुम्ही करा, सोप्या पद्धतीत आहे. आणि कमेंट करायला मात्र विसरू नका. नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन तर दाबायला अजिबात विसरू नका. Bye bye.